Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, पी के न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. हालोंडी सहस्त्रनाम आराधना महोत्सव तिसऱ्या दिवशी भव्य शोभायात्रा व विविध कार्यक्रम संपन्न. शिरोली फुलाची, तालुका हातकणंगले. हातकणंगले तालुक्यातील हालोंडी येथे श्री एक हजार आठ सहस्त्रनाम आराधना महामहोत्सव मोठ्या उत्साहात दिनांक एकतीस जानेवारीपासून सुरू आहे. महामहोत्सवाचा आजचा तिसरा दिवस आहे. पहाटे पाच वाजता मंगलघोषाने आजच्या धार्मिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. पहाटे साडेपाच वाजता यजमानांच्या घरापासून मंडपापर्यंत सर्वाद्य मिरवणूक निघाली. सकाळी सात वाजता सहवाद्य जलकुंभाची मिरवणूक निघाली. आठ वाजता संध्या वंदन, सकलीकरण, भगवंतांचा पंचामृत अभिषेक संपन्न झाला. अन्नदातारांची हत्तीवरून मिरवणूक काढण्यात आली. यानंतर सहस्त्रनाम विधानास प्रारंभ झाला. या विधानाला एकशे पन्नासहून अधिक महिला आणि युवक वर्ग बसले आहेत. यानंतर आचार्य श्री सुयश गुप्तजी, मुनिश्री तत्वार्थ नंदीजी आणि जगद्गुरू जगतपूज्य अभिनव लक्ष्मी भट्टारक पट्टाचार्य महास्वामीजी यांचे मंगल प्रवचन झाले. सायंकाळी पाच वाजता जैनशास्त्र आणि धर्मध्वजाची हत्तीवरून भव्य मिरवणूक काढण्यात आली. रात्री सात वाजता तीर्थंकरांच्या मातेवर गर्भसंस्कार विधी संपन्न झाला. त्यानंतर आरती आणि सांस्कृतिक कार्यक्रमाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. या सहस्त्रनाम विधानासाठी कोल्हापूर जिल्ह्यासह सांगली, बेळगाव येथून मोठ्या प्रमाणात भाविक आज दाखल झाले होते.